ग्रहलक्ष्मी जर चांगली असली तर बरं आहे, नाहीतर ग्रहलक्ष्मी जर फुटक्या तोंडाची जर असली. आम्ही कीर्तनाला गेलतो तर आमच्या संघ संस्थेत शिकायला गेवराईकडला एक पोरगा होता. आम्ही कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्यानंतर त्यांच्या घरी गेलोत. मला आल्या सरसर इथं जवळ आल्या सरसर जाऊ म्हणलं भेट घेऊन यायची महाराजाची. आम्ही आवडीने घरी गेलोत. घरी गेल्यानंतर आबो घरी गेलोत, मी म्हणलं महाराज आहेत का घरात? त्यांनी आतून उत्तर दिलं नाही. ती महिला बाहेर आली. म्हणलं महाराज आहेत का घरात? हो. त्या बाईने एक ठोक उत्तर दिलं, म्हणजे महाराज गेले चुलीत. आणि मी म्हणलं परवा दिवशीच आमचा फोन झाला आणि म्हणलं इतक्या लवकर कसं काय गेला? मी म्हणलं चुलीत? मग ती तशी म्हणल्यानंतर मी थांबलो नाही. म्हणलं आपलं चला आपलं यांच्या कशाला नाही लागायचं, आपलं पुढे गेलेलं बरं आपलं. ती म्हणली या ना चहा प्यायला. म्हणलं नग नग. म्हणलं तुमचे महाराज चुलीत घातले, आम्हाला गॅसवर बसवतात. म्हणलं तुम तुमचं काय खरं आहे तेव्हा? म्हणलं अजिबात नाही. नाही म्हणली इकडे या, थांबा जरा म्हणली, मी सांगते ती ऐका. मला आता ऐकल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे तसं नाही म्हणली. म्हणजे काय आहे? म्हणजे आमच्या शेताला रानाला ना म्हणजे तीन कुणबी डोंगर येतं, तिन्ही कुणबी काय येतं डोंगर येतं आणि इकडूनच वाट आहे. हो. मग कशाचा आकार झाला? चुलीचा. म्हणजे महाराज गेले चुलीत. <laughs> म्हणलं त्या चुलीत गेले असल्या मग बरे, नाही तर म्हणलं बैराग्याच्या शिमिटाच्या चुलीतच गेले का काय म्हणलं. बैरागी आमचा चार चार कॉलमवर काम करीतो. विठ्ठला.